साहेब नमस्कार.
नमस्कार.
लोकसभेची निवडणूक पुढ्यात आहे.
हां.
आंबेगावकर कोणाच्या सोबत? राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार की अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस?
अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस.
काय त्याचं कारण?
त्याचं कारण विकास हा इथे आमच्या आंबेगाव तालुक्यात हा नामदार वळसे पाटलांनीच केलेला आहे. त्याच्यामुळे वळसे पाटील साहेब सांगतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण. त्याच्यामुळे वळसे पाटील साहेब जे उमेदवार देतील त्यांच्या मागे आम्ही 100% उभे राहणार.
वळसे साहेबांनी समजा या लोकसभा निवडणुकीमध्ये आढळरावांच्या हातामध्ये घड्याळ बांधलं आणि त्यांना उमेदवार केलं, काय भूमिका राहील आपली?
आढळरावांच्याच पाठीमागे आम्ही उभे राहणार. वळसे पाटील साहेब सांगतील त्यांच्याच मागे उभे राहणार आम्ही.
मागच्या निवडणुकीला वळसे साहेबांनी अमोल कोल्हेंना मतदान करा असं म्हणाले. कदाचित त्यांनी वर्गणी काढली असेल, कदाचित ती वर्गणी तुम्ही पण भरली असेल. ह्या वेळेला काय परिस्थिती पाहायला मिळेल कोल्हे आणि आढळराव जर सामना झाला तर?
ते आढळराव पाटील निवडून येणार, पण ते या पक्षात आले तर, आमच्या अजितदादा पवार गटात आले तर ते त्यांचं आम्ही काम करणार.
मागच्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या वळसे पाटलांनी खासदार कोल्हे यांच्यासाठी कॉन्ट्रीब्युशन गोळा केलं लोकांकडनं आणि त्यांच्या निवडणुकीला खर्च केला.
हो.
त्या कॉन्ट्रीब्युशनमध्ये तुमचा काही सहभाग होता?
हो, आता सहभाग.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.